मुतगा गावातील ग्रामस्थांकडून मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा पंचायत बेळगाव यांना पत्र दिले. दोन हजार एकवीस ते पंचवीस कालावधीमध्ये मुतगा ग्रामपंचायतीमध्ये विविध प्रकल्पांसाठी राज्य आणि केंद्र सरकारकडून अनुदानाच्या रकमेची चौकशी करावी. मुतगा ग्रामपंचायत ग्रामस्थांच्या वतीने विनंती मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा पंचायत यांना केले. गेल्या पाच वर्षांपासून आमच्या मुतगा ग्रामपंचायतीत कोणतीही विकासकामे झालेली नाहीत. आम्ही पंचायतीला विचारलं असता ते म्हणतात की कोणतेही अनुदान मिळालेले नाही आणि या काळात एकही ग्रामसभा झालेली नाही.
चार वर्षात एक सुद्धा ग्रामसभा मुतगे ग्रामपंचायतमध्ये झाली नाही. ती ग्रामसभा का झाली नाही याच्यासाठी विचारणा करण्यासाठी आम्ही एक निवेदन दिलं होतं. त्यांनी आम्हाला दोन महिने झाले एकही उत्तर दिले नाहीत. ते उत्तर न मिळाल्यामुळे आम्ही सर्वजण ग्रामस्थ आज जिल्हा पंचायत सीईओ शिंदे साहेबांना भेटून एक निवेदन दिलं आहे की याची तुम्ही चौ याची चौकशी करा व काय आहे ते सत्य लोकांसमोर येऊ दे, यासाठी आम्ही निवेदन दिलं आहे. त्यांनी याची चौकशी करतो असं सांगून आम्हाला एक ग्वाही दिली आहे. तरी आपल्या माध्यमातून आम्ही सर्व अधिकाऱ्यांना विनंती करतो की याची लवकरात लवकर चौकशी होऊन ते ख नेमकं कारण काय आहे ते सर्व लोकांना समजावं असं मी मुतगे ग्रामस्थाच्या वतीनं आपल्यासमोर विचार मांडतो.
कोणतेही काम न करता बनावट बिले तयार करून सदर पैसे लुटण्यात आले. त्यामुळे सदस्य असो किंवा अधिकारी असो, वरील पाच वर्षात केलेल्या सर्व कामांची पूर्ण चौकशी करावी आणि त्यांच्याविरुद्ध योग्य कायदेशीर कारवाई करावी, जसे संदर्भात केलेले आहे, असे मुतगा ग्रामस्थांनी जिल्हा पंचायत सीईओ राहुल शिंदे यांना पत्र दिले. Sankalp Shinde, K M M Marathi, Belgaum.